नमस्कार मंडळी, दिवाळी म्हटलं की प्रकाशाचा सण आणि देवी लक्ष्मीच्या आगमनाचा उत्सव. आता या दिवसांमध्ये वातावरण अधिक चैतन्यमय होऊन जातं. पण दरवर्षीप्रमाणे यंदा देखील लक्ष्मीपूजन नक्की कधी करायचं, 20 ऑक्टोबरला की 21 ऑक्टोबरला? आता याबद्दल सर्वसामान्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळत आहे. कारण लक्ष्मीपूजन हे कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी केलं जातं, ज्या दिवशी घरांमध्ये दिवे लावून लक्ष्मीचे स्वागत केलं जातं. यंदा हा नेमका संभ्रम का आहे? पंचांगकर्त्यांनी ज्योतिषाचार्यांनी यावर नेमका काय अंतिम निर्णय दिलेला आहे आणि लक्ष्मी आणि कुबेर पूजनाचा सर्वात शुभ मुहूर्त नेमका कोणता आहे, या सर्व महत्वाच्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, यंदा दिवाळीतील लक्ष्मीपूजन 20 की 21 ऑक्टोबरला होणार याबद्दलचा संभ्रम अमावस्या तिथीच्या वेळेमुळे निर्माण झालेला आहे. कार्तिक अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी सुरू होणार असून ती 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मीपूजन नेहमी सूर्यास्तानंतरच्या काळामध्ये केले जाते. 20 ऑक्टोबर रोजी अमावस्या तिथी सुरू होत असली तरी सुद्धा त्या दिवशी प्रदोष काळामध्ये अमावस्येची अधिक व्याप्ती नसते, त्यामुळे तो दिवस लक्ष्मीपूजनासाठी योग्य मानला अजिबात जात नाही. आता या उलट 21 ऑक्टोबर रोजी अमावस्या तिथी प्रदोष काळामध्ये अल्पकाळ असली तरी सुद्धा धर्मसिंधू आणि पुरुषार्थ चिंतामणी यासारख्या प्राचीन धर्मग्रंथातील संदर्भानुसार या काळामध्ये पूजन करणे अधिक फलदायी ठरते, कारण या दिवशी अमावस्या आणि प्रतिपदा तिथीचे युग्म जुळून येते, त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. आता सर्व शास्त्र नियमानुसार यंदाचं लक्ष्मीपूजन मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 रोजी करणेच शास्त्रसंमत आणि शुभ आहे. आता यासाठी शुभ मुहूर्ताची वेळ आहे सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांदरम्यान. या सुमारे 2.5 तासांच्या काळामध्ये तुम्ही देवी लक्ष्मी, कुबेर देवता आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा करू शकता. आता दिवाळी, ज्याला दिव्यांचा उत्सव असे म्हणतात, आता या दिवशी लक्ष्मीपूजन करणे हे आपल्या जीवनातील अज्ञान आणि अंधार दूर करून ज्ञान, समृद्धी आणि प्रकाशाला आमंत्रित करण्याचे प्रतीक आहे. त्यामुळे 21 ऑक्टोबरला शुभ मुहूर्तावरती मनोभावे पूजा करून तुमच्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करून घ्या. आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.